नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. तर आता वाजले आहे सकाळचे 8 आणि आता आमची सकाळची मॉर्निंग झालेली आहे. तर मागील म्हणजे भरपूर दिवस झाले मोठा व्हिडिओ काही तुमच्यासोबत शेअर केलाच नाही मी, कारण आता सासरी जायचं होतं दिवाळीसाठी आणि भरपूर म्हणजे गडबड वगैरे सुरू होती. आणि पुन्हा सासरकडचे काही मोठे व्हिडिओ शूट करणं म्हणजे कसं कामं सगळे आपल्याला करणं, पुन्हा मग शूट करणं, एडिटिंग करणं, थंबनेल बनवणं, एवढा सगळा दिवाळीच्या पिरियडमध्ये तरी एवढा टाईम नाही मिळत. तर म्हटलं ठीक आहे, जसे शॉर्ट व्हिडिओ करता येईल तसे मी तुमच्यासोबत ते शेअर केले आहे. पण आता आली आहे माहेरी आणि माहेरचा टाईम म्हणजे पूर्ण रिलॅक्स टाईम असतो. तर म्हटलं चला इकडचा एखादा तरी मोठा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं. तर आज जे पण दिवसभराचं रुटीन असेल, शेड्यूल असेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. पुन्हा ना आता मी इथे 2-3 दिवसासाठी आलेली आहे, तर जर पॉसिबल झालं तर म्हटलं किचन टूर म्हणा किंवा मग म्हणजे माहेरकडचं जे पण होम टूर आहे ते तुमच्यासोबत शेअर करेल जर पॉसिबल झालं तर. तर हा व्हिडिओ तर तुम्ही शेवटपर्यंत असेच कंटिन्यू बघा. चलो. तर आई ना सकाळी सकाळी छान अशी दारात रांगोळी काढत होती. सयू मात्र सगळी मदत करत होती आजीला की कशी काढते काय काढते, लक्षसुद्धा ठेवत होती. मी पण घरी रांगोळी वगैरे काढत असले की तिचं असंच मध्ये मध्ये सुरू असतं. आणि हे बघा, तिनं सगळं कुंकू वगैरे तिच्या डोक्याला लावून घेतलं होतं. आईनी ना छान असं रांगोळीच्या साच्यानी दोन्ही साईडनी हत्ती काढलेलं होतं, खूप छान दिसत होतं ते. आणि सकाळी सकाळी कसं दारात रांगोळी वगैरे असेल तर अजूनच फ्रेश वाटतं. त्यानंतर आमच्या दोघींसाठी छान असा चहा ठेवला होता, पण सयू मात्र इथे कोणाच्याच जवळ जात नव्हती, कारण तिला इथे खेळायला कोणी नव्हतं. पुन्हा आता नवीन नवीन थोडंसं ती लवकर लवकर अशी मिक्स होत नाही. आणि माझा भाचासुद्धा नव्हता, म्हणजे तो पण त्याच्या मामाकडे गेलेला आहे. आज येणार होता तो, आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतेच. तर सगळ्यात पहिले ना मी जे पण फराळ वगैरे म्हणजे माझ्या सासरकडून घेऊन आलेली होती तेच मी ते काढून घेतलं आणि म्हटलं आता आईला दाखवावं कशा पद्धतीने बनवलं आहे, कारण आमच्याकडे आचारी वगैरे ते बनवून देतात, पण पद्धत खूप जास्त वेगळी आहे. कारण माझं जे माहेर आहे विदर्भाचं अकोल्याला, तिथे ना छान असं पोह्यांचा चिवडा वगैरे बनतात, पण सासरी मात्र वेगळ्या पद्धतीचे असतात, म्हणजे मुरमुऱ्यांचा असतो फक्त, किंवा मग पोहे जर असेल तर ते तळून असं. तेच मी ते आईला सांगत होते की खूप जास्त वेगवेगळी पद्धत आहे. त्यानंतर इकडे छान फराळाचं काढलं, मी पण छान फ्रेश झाली आणि नंतर मग आईचा छान स्वयंपाक सुरू होता. आईचा इकडे छान स्वयंपाक सुरू आहे. आई काय बनवते?
मटकीची उसळ.
दाखव.
बघ.
मटकीची उसळ. इकडे काय बनवलं? आलूची भाजी. आईचा स्वयंपाक सुरू होता तेवढ्यात छान वहिनी पण आल्या होत्या. वहिनीनं म्हणजे दिवाळीच्या दुसऱ्याच दिवशी त्यांच्या माहेरी गेल्या होत्या, त्याच्यामुळे मग 4-5 दिवसानंतर त्या पण रिटर्न आल्या. आणि त्या आल्यानंतर माझा आनंद काहीतरी वेगळाच होता माझ्या भाच्याला भेटण्यासाठी, कारण भरपूर दिवस झाले मी त्याला भेटली नव्हती. सोबतच सायूची पण एक्साइटमेंट होती, कारण या दोघांमध्ये काही जास्त अंतर नाही आहे, म्हणजे 5-5.5 महिन्याचाच फरक आहे. दोघं छान मिळून मिसळून खेळतात. त्यानंतर आईने सगळ्यांसाठी छान अशी नाश्त्याची प्लेट रेडी केली होती. आता या दिवसामध्ये सगळ्यांच्याच घरी दिवाळीचा फराळ हाच नाश्ता असतो. आम्ही सगळ्यां मिळून छान म्हणजे गोष्टी करत करत फराळाचं वगैरे केलं. तेवढ्यात पावसाने बाहेर छान अशी हजेरी लावली होती आणि या पावसामुळे या दोघांना ना कुठेच बाहेर घेऊन जाता येत नव्हतं, कारण मग त्यांना कसं पावसामध्ये बाहेर कुठे खेळायला न्यायचं, म्हणून त्यांना घरातच खेळा घरातच खेळा असं सुरू होतं. पण दोघं छान असे म्हणजे मिळून मिसळून बहीण भावासारखे खेळत होते, कारण दोघांनाही काही एवढं आता सध्या कळत नाही भांडण वगैरे.
तर हे दोघं खेळत असले की आम्हालासुद्धा थोडासा टाईम मिळतो म्हणजे गप्पा गोष्टी करायला. त्यानंतर मग सगळा स्वयंपाक वगैरे रेडी झालेलाच होता. पुन्हा माझा दादा पण ऑफिसमधून आला होता. मग आई बोलली चला आता सगळेजण सोबतच जेवण वगैरे करूया. तर असा काहीसा आजचा दिवस होता. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा.